दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज शिवसेनेचा मेळवा आपल्या मावळ लोकसभेचे लोकप्रिय महा संसद खासर श्री गप्पा वार्डे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मार्गदर्शनाखाली आज संपन्न झालेला आहे या ठिकाणी या ठिकाणी प्रस्तावित रक्षित सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया मध्ये सर्व पत्रकार बंधुभिंच शिवसेना लोणा शहर व हो। मावळ विधानसभेच्या वतीने मनापासून स्वागत आज मावळ लोकप्रिय कार्यसम्राट खासदार आदरणीय श्रीरंगाप्पा भागणे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उपस्थित मध्ये मा आम्ही लोणा शहर शिवसेनेचा मेळावा आयोजित केला होता त्या मेळावेला आदरणीय खासदार पवारने यांनी संबोधित केलं आणि आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण सर्व पत्रकारांना लोहाणा शहर शिवसेनेचे माध्यमातून लोहणा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या च्या बाबतीत ते या ठिकाणी आपल्या प्रश्नांना उत्तरे देतील तत्पूर्वी त्यांना आपल्या प्रश्नांची उत्तरे झाल्यानंतर मुंबईला आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते यांनी बैठकीला बोलवल्यामुळे त्यांना या पत्रकार परिषदेनंतर बैठकीला जाणार आहोत आणि मग आम्ही शिवसेनेची पहिली यादी नगरपालिकेच्या नगरसेवकचे जे उमेदवार आहेत शिवसेनेची ती यादी आम्ही नंतर जाहीर करू तत्पूर्वी पना पुन्हा एकदा आपण सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो आणि आदरणीय खासदार लोकसेरंगा पवारने यांना विनंती करतो आपण पत्रकारांना संबोधित लणोळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज शिवसेना पक्षाची महत्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली या बैठकीला शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं शिवसैनिक कार्यकर्ते आणि लणोळा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहे ते उमेदवार देखील या ठिकाणी उपस्थित होते मी पत्रकार मित्रांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो वितुल पाठीमागच्या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेना पक्ष लोणा नगर परिषदेची निवडणूक ठाकरे लढवली आणि याच्यामध्ये ही निवडणुकीला सामोरं जात असताना विजय देखील संपादन संपादन केलेला आहे मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाने नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली होती आपल्याला ज्ञाते आम्ही राज्यामध्ये महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्रपणे काम पर पर करतो परंतु कार्यकर्त्याला संधी ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मिळते आणि त्या दृष्टिकोनातून तिन्ही पक्ष लढोणा नगर परिषदेची निवडणूक लढवते शिवसेना पक्ष या निवडणुकीला सामोरं जात असताना आज पक्षाच्या वतीनं जिल्हा प्रमुख नावांची घोषणा करतील परंतु नगर अध्यक्ष उमेदवार येत्या दोन दिवसामध्ये त्याची घोषणा पक्षाच्या वतीनं अधिकृतपणे केली जाईल बाकी उर्वरित वॉर्डामधील जे उमेदवार त्यांच्याही नावाची घोषणा केली जाईल ही निवडणूक शिवसेना लढवत असताना लोणावळा खंडाळा हा सगळा परिषद परिसर प्रामुख्यानं पर्यटकांना आकर्षित करणारा आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये राज्य सरकार केंद्र सरकारच्या वतीनं ज्या ज्या सुविधा पुरवल्या जातील त्या बाबतीमध्ये आमच्या जा, जाहीरनाम्यामध्ये असेल मी पत्रकार मित्रांचं पुनश्य एकदा स्वागत करतो अजून निवडणुकीच्या सगळ्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पुढची रणनीती नक्कीच आपल्याशी भेटून मी हे करील आपल्याला जर काही विचारायचं असेल तर विचारा, विचारा मला मुंबईला परत जायचं मी उरणला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात बैठक घेऊन आलो आणि मी ह्या बैठकीला पुन्हा आलो मला परत आता पक्षाची महत्वपूर्ण बैठक मुंबईला असल्यामुळे मुंबईला जायचं असं काही आज उमेदवार आहे एकतर मी तर तुम्हाला सांगतो आमचा गट नाही आमचा पक्षही शिवसेना हा पक्ष आमच्याकडे आमच्याकडे अधिकृतपणे घटना अधिकृतपणे पक्ष आहे आज शिवसेना पक्षाच्या वतीने उमेदवारांची यादी ही आपण जाहीर करतो जिल्हा प्रमुख पक्षाच्या वतीने जाहीर करते आपली महायुती आहे चार आहे हा युतीचा फॉर्म्योणा किंवा मावळामध्ये राबवण्यात आलेला आहे का किंवा राबवण्याचा काही प्रयत्न झालेला आहे का नाही तुम्हाला मी सांगतो लोणावळा नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्या उमेदवारांची घोषणा केली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील आपल्या उमेदवारांची घोषणा केली ना शिवसेना पक्षाची घोषणा केली महायुती म्हणून जरी आम्ही बरोबर असो जिथं जिथं शक्य असेल मदत करणं मग ती खास करून आमचा पूर्वसमीचा सहकारी भारतीय जनता पक्ष यांना मदत करण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य पक्षाला असेल तर आम्ही त्या ठिकाणी नक्कीच मदत करू परंतु लोणावळा नगर परिषदेमध्ये दोन्ही पक्षांनी या अगोदर देखील उमेदवारांची घोषणा केली आणि म्हणून शिवसेना आमच्या उमेदवाराची आज घोषणा केली पूर्ण तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीची चर्चा चालवली आहे एका ठिकाणी दोन्हीकडनं तळेगाव मध्ये त्यांचं वाटपाची बोली देखील चाललेली आहे ठीक आहे लोणावळ्याच्या संदर्भात त्यांच्यामध्ये थोडे मतभेद आहेत परंतु हे दोन पक्ष युती म्हणून जवळ येत असताना शिवसेना त्या ठिकाणी कुठेही दिसत नाही मी तुम्हाला सांगतो आज निवडणुका सगळ्या होत असताना वेळ खर्च वाचावा या मताशी शिवसेना देखील आहे आणि ज्या ज्या ठिकाणी शिवसेना पक्षाला माहितीचे घटक पक्ष बरोबर घेतील त्या त्यावेळेस शिवसेना नक्कीच साथ देतील परंतु आम्ही देखील जिथं वाटत तिथं मी अगोदरच सांगितलं भारतीय जनता पक्षाला प्रामुख पूर्वसमीचा पूर्व पक्ष भारतीय जनता पक्ष भारती जिथं लागेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देखील सहकार्य करण्याची भूमिका ठेवू आमची जिथं ताकद आहे तिथं शिवसेना ते ताकदीने उभे राहतो आपण सातत्याने आतापर्यंत दोन वेळा बोलले की पूर्व श्रमिकचा आमचा मित्र पक्ष भारतीय जनता पक्ष म्हणजे आता भारतीय जनता पक्ष आपला मित्र राहिलेला नाहीये का नाही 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 आहे ना, ना पूर्व श्रमित असं नाही नाही पूर्व श्रमिक एवढ्यासाठी सांगतो सा पूर्वीपासून युती म्हणून भारतीय जनता पक्ष शिवसेना बरोबर होते नंतरच्या कालावधीमध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आला आणि म्हणून मी पूर्व सभितीचा म्हणजे पूर्वीपासून भारतीय जनता पक्ष शिवसेना हा माहितीचाच घटक एक प्रश्न आहे की या ठिकाणी म्हणजे लोणावळ्यामध्ये पूर्णपणे चर्चा आहे कि बाबा पूर्वी म्हणजे माननीय आमदार महोदय यांनी या ठिकाणी एक आघाडी करायचा प्रयत्न केला ज्यामध्ये भाजप सोडून इतर सर्व पक्ष होते मी शिवसेना देखील त्या ठिकाणी गेली होती असं ऐकण्यात आहे मात्र तो जो आघाडीचा प्रयत्न आहे तो फसला आणि शिवसेना मी तुम्हाला सांगतो मी या अगोदर देखील बोललो जिथं हिताच्या दृष्टिकोनातून असेल कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या दृष्टिकोनात असून वेळ पैसा वाचवण्याच्या दृष्टिकोनात असून शिवसेना नक्की त्याबरोबर राहील परंतु या सगळ्या घडामोडीमध्ये मला व्यक्तिशा किंवा आमच्या जिल्हा प्रमुखाला त्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारे नव्हतं पण कार्यकर्त्याला या ठिकाणच्या स्थानिक आमचे शहर प्रमुख असतील किंवा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होत एकत्र एकत्रपणे करायला काही हरकत नाही म्हणून मी त्यांना ग्रीन सिग्नल दिला होता दादा साहेब नगरसेवदाचे उमेदवार तर आपण देत आहात परंतु नगराध्यक्षपदाचाही उमेदवार आपण देणार आहात का आणि चर्चा अशी देखील आहे की कदाचित आपण आपल्या युती महायुती जो त्यांच्या सोबत आपण जाणार आहे मी तुम्हाला सांगतो दोन दिवसामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवाराची घोषणा केली जाईल नक्कीच उमेदवार ताकदीचा चांगला उमेदवार असतात आणि त्या उमेदवाराला येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच या लोणावळा शहरातील मतदार नक्कीच पाठबळ देतील आजच्या टप्प्यामध्ये किती उमेदवार जाहीर करणार आता प्रमुख सात उमेदवार जवळपास जाहीर करतात आज दोन दिवसांनी बाकी उर्वरित मी आता लोणावळ्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो सतरा तारखेपर्यंत नगर नगर परिषदेच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याची वेळ आहे आणि जिथं सहकार्याची भूमिका असेल तिथं आम्ही मुळामध्ये मिठात मीठ तिथं कालवणार नाही जिथं चांगलं चाललेलंय आज नगर लोणावळा नगर परिषदेच्या बाबतीमध्ये आम्ही स्वतंत्रपणे निर्णय घेतला तर तळेगावच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीने एकत्रपणे जाण्याचा निर्णय घेतला मी आपल्याच माध्यमातून ते ऐकलेले पण तिथं सहकार्याची भूमिका असेल तर शिवसेना नक्की तिथं सहकार्य करेल राष्ट्रवादी तुम्हाला सांगितले की येत्या दोन दिवसामध्ये जेव्हा चित्र स्पष्ट होईल त्यामुळे सतरा तारखेच्या नंतर त्या संदर्भात आपल्याला व्यवस्थितपणे आणखी चर्चा करू मी राहिलच मला जरा मुंबईला मीटिंगला जायचं म्हणून पुढची पत्रकार परिषद नावाची घोषणा जिल्हा प्रमुख रवी भांडवकर दिली

धन्यवाद आदरणीय खासदार साहेबांना दिल्लीला जायचं मुंबईला जायचं असल्यामुळे ते मीटिंगला गेलेले आहेत मी आता लोहमा नगरपालिकेतील शिवसेनेची पहिली यादी या ठिकाणी अधिकृत्या पक्षाची जाहीर करतोय आम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये न्यू तुम्ही त्यामध्ये महिला म्हणून ज्या नगरसेवक आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक चार मध्ये आमचे दुसरे उमेदवार आहेत बस सर्वसाधारण जागेसाठी तिथले नगरसेवक श्री शिवदास वासुदेव पिल्ले यांची उमेदवारी आम्ही या ठिकाणी जाहीर करतो प्रभाग क्रमांक पाच मध्ये नांगरगाव आमचे युवा सेनेचे जे शहर प्रमुख आहेत तिथले सर्वसाधारण जागेसाठी विवेक भागरे यांची उमेदवारी प्रभाग क्रमांक सहा भांगरवाडी तिथे ब मधून सर्वसाधारण जागा आहे तिथं आमचे शिवसेनेचे उप तालुका प्रमुख प्रकाश संतू पाटारे यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करत आहोत आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अ अनुसूचित जाती अनुसूचित नाही सर्वसाधारण ब सर्वसाधारण मध्ये ज्यांनी लोणाच्या रूप माजी उपनगराध्यक्ष म्हणून संजय मोहन गोने यांची उमेदवारी जाहीर करते त्यांनी नुकताच आमच्याकडे प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा ठिकाणी आमच्या नगरसेविका जो कल्पना गंगाराम आकडे व महिला सर्वसाधारण जागेसाठी त्यांची उमेदवारी ही पहिल्या टप्प्यातले आम्ही सात उमेदवार जाहीर करतोय आणि त्याच्यामधलेच तेरा मधील क महिला सर्वसाधारण मध्ये आमच्या उपशहर प्रमुख नरेश काळवेट यांच्या पत्नी सह अंकिता नरेश काळवेट यांची उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी जाहीर करत आहोत आणि नंतर एक शुक्रवारी आम्ही बाकीच्या उमेदवारांचा आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू बाकी ओके धन्यवाद